नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, भारतातील करोडो शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडणारी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आजच्या काळात शेतकरी कल्याणाचा आधारस्तंभ बनलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार एकोणावीस साली सुरू झालेली ही योजना केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण धोरणेपैकी एक मानली जाते. या योजनेच्या माध्यमातून लहान आणि सीमांत शेतकऱ्यांच्या दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक सहाय्यता प्रदान केली जाते. तर योजनेची सर्वात मोठी वैशिष्ट्ये म्हणजे यात पारदर्शकता आणि थेट लाभ हस्तांतरण. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होतात. त्यामुळे यासाठी माध्यम स्तरावर हस्तक्षेप टळतो आणि भ्रष्टाचाराच्या संधी कमी होतात. या योजनेमुळे देशभरातील अब्जावधी शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती लक्षणीय सुधारणा झाली आहे. विसावा हप्ता अपेक्षा आणि वेळापत्रक. आतापर्यंत या योजनेअंतर्गत एकोणावीसवे हप्ते यशस्वीपणे वितरण करण्यात आले आहेत. सर्वात अलीकडे एकोणावीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. त्याचपूर्वी अठरावा हप्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये दिला गेला होता. केंद्र सरकारच्या समस्या दर चार महिन्यांच्या अंतराने हे हप्ते वितरण करत असते. गेल्या काही हप्त्यांचा का कालक्रम पहा. तर शेतकरी मित्रांनो, विसावा हप्ता जून दोन हजार चोवीसच्या शेवटी किंवा जुलै महिन्याच्या सुरुवातीला जमा होण्याची प्रबल शक्यता आहे. तथापि केंद्र सरकारकडून या संदर्भात अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांनी प्रतीक्षा करावी आणि नियमित आर्थिक अधिकृत वेबसाईटवर माहिती तपासावी. तर शेतकरी मित्रांनो, योजनेची कार्यपद्धती आणि वितरण प्रक्रिया. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची रक्कम तीन समान हप्त्यांत वितरित केली जाते. प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये दिले जातात. ही संपूर्ण प्रक्रिया डिजिटल माध्यमाने होत असल्यामुळे त्यात पारदर्शकता राहते. लाभार्थी शेतकऱ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एस एम एसद्वारे माहिती दिली जाते. तसेच योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर पी एम किसानवर जाऊन आपल्या खात्याची स्थिती तपासता येते. या वेबसाईटवर लाभार्थी यादी, हप्त्याचा इतिहास आणि पुढील हप्त्याची अपेक्षित तारीख या सर्व माहिती उपलब्ध असतात.
केंद्र
सरकारने अलीकडे या योजनेच्या नियमा नियमावलीमध्ये काही महत्त्वाचे बदल केले आहेत. नवीन नियम नियमानुसार एकाच कुटुंबातील अनेक स सदस्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. पती, पत्नी, मुलगा, मुलगी यांच्यापैकी फक्त एकच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, या याबद्दल योजनेतील दुरुपयोग दुरुपयोग रोखण्यासाठी आणि आधी अधिक अधिक गरजू शेतकऱ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी करण्यात आलेला आहे. यामुळे योजनेची पोहोच वाढलेली आहे आणि संस्थानाचे अधिक न्याय्य वितरण होईल. शेतकऱ्यांनी या नवीन नियमाची माहिती घेऊन त्यानुसार आप आपली कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दुहेरी लाभ. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विशेष फायदा होत आहे, कारण त्यांना केंद्र सरकारच्या पी एम किसान योजने योजनेबरोबरच एक राज्य सरकारची नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा देखील लाभ मिळतो. नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन हप्त्यात दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपली जी काही कागदपत्रे आहेत ती व्यवस्थित ठेवा आणि शेतकरी मित्रांनो, एकही कागदपत्र वगळता कामा नाही. तर शेतकरी मित्रांनो, दरवर्षी एकूण बारा हजार रुपयांची आर्थिक मदत मिळते. ही मदत त्यांच्या कृषी खर्चात, बियाणे खरेदी, बियाणे, खते, कीटकनाशकांच्या खरेदी तसेच इतर शेतीविषयी गरजांसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. या दुहेरी लाभ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीतील लक्षणीय सुधारणा आणत आहे. पात्रता विशेष आणि अर्ज प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे स्वतःचे नावे ज जमीन शेतजमीन असणे आवश्यक आहे. लहान आणि सीमांत शेतकरी या योजनेचे मुख्य लक्ष्य गट आहेत. आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी शेतकरी अधिकृत वेबसाईटचा वापर करून करू शकतात. जर एखाद्या शेतकऱ्याचे नाव यादीत नसेल तर त्यांची स्थानिक कृषी कार्यालयात संपर्क साधावा किंवा ऑनलाईन अर्ज करावा. योजनेसाठी आधार कार्ड, बँक खाते तपशील, जमीन कागदपत्रे इत्यादी आवश्यक असतात. सर्व कागदपत्रे अजून आ अचूक आणि अद्ययावत असणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.